नमस्कार, मी Dr.Archana Thorat आणि आजची कविता आहे परभणी येथील कवी संतोष नारायणकर यांची. कवितेचं शीर्षक आहे गुरुजी म्हणाले वेळ आहे थोडा, तोपर्यंत देशाचं चित्र काढा. कवी संतोष नारायणकर, परभणी. गुरुजी म्हणाले वेळ आहे थोडा, तोपर्यंत देशाचं चित्र काढा. आमच्या वर्गातला इस्माईल मुसलमान पण विनयशील. त्यानं रेखाटलं त्याचं मकान, मोहल्ला अन मटणाचं दुकान. रेखाटली दर्गा आणि उरूस, जनाजा घेऊन जाणारा जुलूस. रेखाटला संदलमधला घोडा. गुरुजी म्हणाले वेळ आहे थोडा, तोपर्यंत देशाचं चित्र काढा. वर्गातला रव्या जिगरी भिडू, त्याच्याजवळ रंगपेटी ना खडू. खरा तर तोच तोच खरा अर्जुन, त्याच्या बापाचा अंगठा जखमी अजून. त्याच्या कपाळावर भीमाचा टिळा, त्याच्या घरालाही रंग निळा. त्यानं रेखाटला भीमाचा लिहिता वाडा. गुरुजी म्हणाले वेळ आहे थोडा, तोपर्यंत देशाचं चित्र काढा. वर्गामधला बाळ्या लईच बिलंदर, वर्गामधला बाळ्या लईच बिलंदर, वर्गच जिंकून घेतो म्हणणारा सिकंदर. त्याचं केवळ केवळ एकच दैवत, त्यानं रेखाटला महाराजांचा ऐरावत. हत्ती देखील भगवा रंगवून टाकला, सगळा देश त्यानं भगव्यात झाकला. किल्ल्याच्या पायथ्याशी रंगवला जोडा. गुरुजी म्हणाले वेळ आहे थोडा, तोपर्यंत देशाचं चित्र काढा. वर्गातल्या समोरच्या बाकावर जणू चार ड्रायव्हर एका चाकावर. वर्गातल्या समोरच्या बाकावर जणू चार ड्रायव्हर एका चाकावर. समोरच्या बाकावर म्हणजे हुशारच ते, बगीच्यामधले जणू तुषारच ते. गुरुजीच्या आदेशाला लावला चुना, गुरुजीच्या आदेशाला लावला चुना, अभ्यासाच्या वह्या काढल्या पुन्हा. त्यांनी गिरवला साडेसाती पाढा, त्यांनी गिरवला साडेसाती पाढा. गुरुजी म्हणाले वेळ आहे थोडा, तोपर्यंत देशाचं चित्र काढा. मांग ढोर लमाणी वडर, इधर ना उधर अरे किधर.
रेखाटला मग आम्ही आमचा देश, रेखाटला मग आम्ही आमचा देश, विभागणी तुकडे चिंध्या चिंध्या वेश. गुरुजी हेच देशाचं चित्र आहे, गुरुजी हेच देशाचं चित्र आहे, देशाचं चित्र जरासं विचित्र आहे. गुरुजी घंटा वाजली आता वर्ग सोडा. गुरुजी म्हणाले वेळ आहे थोडा, गुरुजी म्हणाले वेळ आहे थोडा. गुरुजी म्हणाले वेळ आहे थोडा, तोपर्यंत देशाचं चित्र काढा. या शीर्षकाची कवी संतोष नारायणकर परभणी यांची कविता आपल्याला मी ऐकवली. ही कविता आपल्याला कशी वाटली हे मला जरूर कळवा. पुन्हा आपण भेटणार आहोतच सोमवार ते शुक्रवार कर्मवीर अण्णांच्या गोष्टी घेऊन आणि शनिवार रविवारी 2 कविता घेऊन. तोपर्यंत नमस्कार.